नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिवस पहिला गणपती बाप्पाचा आणि आता आम्ही सर्व गणपती बाप्पांना घ्यायला चाललो आहे. हे बघा, इथे बाय आणि दादा आहेत. दादा बाय. हा. खालती सोहेल दादा पण आहे आणि सलोनीताई पप्पा पण गेलेले आहेत.
थांब थांब जरा खाली. ए दादा नको.
आता आम्ही चाललोय तिघ जण. तुला तुम्हाला दाखवतो. इथं सर्व गणपती आहेत. आता आम्ही थोड्या वेळात आरती करून घरी घेऊन जाऊ. आणि हा आमचा गणपती.
करता दुःख हरता वरदा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंधुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. आता आरती संपलेली आहे. आता आम्ही घरी चाललोय गणपती बाप्पांना घरी घेऊन जायला. तुम्ही गर्दी बघू शकता.
करा.
आता मी गणपती घेणार आहे. तुम्ही ब- तुम्हाला दाखवतो गणपती घरी जातोय कसं जातोय ते. हा, हे बघा, अजून एक ब्लॉगर, त्याचा पण ब्लॉग चालू आहे ते.
नाही, हातावर. खाली असते. चला तू. सोहेल, त्याला टच दे जरा. गणपती जड लागतो. गणपती आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया.
पैसा घे, मी तुझ्या घरात घे तिकडे.
विजय साईडला होती, दरवाजा बंद आहे तिचा.
जाऊ जाऊ.
नाही, फक्त फिरवून आणतो. आरती इथंच कर.
साईड.
नको आरती, फिरवून आणतो. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती आले गणपती आले
गावाला. गावाला.
अरे गणपती दारात आले नसते काय? जाऊ द्या घरात.
धाब.
त्यांचा एक फोटो घे ना इकडे.
गणपती आले दारात, जाऊ द्या घरात.
घ्या इकडे, घ्या इकडे फोटो काढायला गणपती घ्या. दे त्यांच्याकडे तिकडे जर एक पाठ.
तर मित्रांनो, आताच गणपती आम्ही घरी घेऊन आलोय. तुम्हाला दाखवतो आता. पूजा बिजा करू गणपतीची, नंतर मग गणपतीला मकरामध्ये ठेवूया. आणि इथे माझी मम्मी मोदक करते गणपतीला, एकवीस मोदक.
ते पूर्ण खाली गुन्हा हा बनवून सगळ्या घरात असेल पण
बघा इथे पाया बिया पडतायत.
ही शंभर
मोदक दाखव.
हां दाखवले.
अरे हा रॉकेलच्या घरात पाळणा होता.
त्याचाच नसेल मग.
जाऊ दे.
आताच आले गेले.
इकडे परत ये. हा असंच.
पाठी टाक ना हात घडायला
हात घे, हात घे, हात घे.
आपले युट्यूबर्स.
हा पाठी टाक, असं टाक. हा मग जरा स्टेप वाटतो.
हा
हे काय असं त्याच्या जोडीला म्हणजे माझा दोस्त आहे.
आपला ब्लॉग जरा फोटो मध्ये आहे.
पाया पडा ना, बसा तिथं फोटो काढायला.
पाया पडा बाबा.
थांब, बाबांचं फो- पाय ते थांब, बाबांना प- हे काढू दे.
नाही बसा आधी आणि फोटो काढा. बसा खाली. हा पाया पडा.
पाय.
आज फक्त गणपती गणपती पाठ नाही गणपती.
पाठ नाही रे गणपती. एक साईडने काढा.
हा हात झाला सगळ्यांनी हात घालता बा.
मी काय पाहिजे ना, करायला गेलं
हा
सरळ घे
करायला गेलं गेलंय ना.
बरोबर आहे.
कुठे गेले?
ठेव.
पाठी बघ माझी.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पाठी रे पाठी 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 आहे. हा बस. हा चला घ्या घ्या.
बरोबर आहे. बरोबर.
तिकडे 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 तिकडे
हा त्या साईडला. बस बस बस.
द्या. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
ठीक आहे, तांदूळ खाली आले पाहिजे पाटाखाली.
मधोमध तांदूळ आला पाहिजे.
विजय फोन दे. बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे.
हा हम्म. एवढं पाटील ठेवलं मग
नाही दादा, सगळी फुलंच आहेत.
ते राहू दे तिकडे.
इथं पूजा.
महादेवाच्या पुढ्यात ठेवा तिथं तांब्या.
बघा, हे कुठे ठेवायचे ते ठेवा.
ही घंटी.
हे कपडा घ्या ना पुसायला, कपडा पुसायला कपडा.
Regular regular napkin, regular napkin. आता तोच
बसलेला काय बोलते का मग का होत
नुसते रील बनवतो, ब्लॉग करते, काही काम धंदे नाही तुला?
ब्लॉग तू कधी दिस ब्लॉग काढतोय की मग बघ
आपण फोटो काढू गाईस. या गाईस, आपण
फोटो काढू. हे पण ब्लॉगर आहे.
ते पण या
हा हे बघ गाईजला कशाला
गाईसला पण घ्या. असंच
काहीतरी बोल.
काय बोलू,
या जाणार आहे आता परत. हो हो माहित.
कशाला आलो तो?
काढ काढ काढ.
असा वर घेतो
अजून एक आलाय पांगले, पांगले म्हणून.
पांगळे नाही, पांगळे का रे ते दाखव ना मला काढायचं.
हा नीरज पांगले. हा काय ग काढ घे फोटो. अरे ते थांब मग ब्लॉग ब्लॉग बंद करू.
तू दे उठ तू. हा बंद नको करू. हा बंद कर, बंद कर.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उंचेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय
आलिया गेलिया हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोने,
गरुडावर बैसोने माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले.
महाड चिपळूण संगमेश्वर पुढे राजा राजापूर. राजा राजापूर दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर. रत्नागिरी जिल्ह्यावर. गणेश पूजती लक्ष भेदती.